हाय फ्रेंड्स, तर आज आपण बिर्याणीची recipe बघणार आहोत. 3 किलोची बिर्याणी करायची आहे. हे बघा, हे मोठं असं पातेलं गॅसवर ठेवले आणि तेल गरम करून घेतले. तेल टाकले थोडंसं त्यामध्ये. शहाजिरे आपण तेलात टाकून घेणार आहेत पहिल्यांदा. ही 4 किलोची बिर्याणी बनवायची आहे. सगळा खडा मसाला टाकून घेणार आहोत आपण. आज पप्पांचा बर्थडे असल्यामुळं आम्हाला 4 किलो बिर्याणी बनवायची आहे. हे साधे जिरे थोडेसे टाकून घ्यायचे. खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, चक्री फूल आणि मोठी विलायची, आपली साधी पण विलायची टाकून घ्यायची, तमालपत्र टाकून घ्यायचं. व्यवस्थित खडा मसाला सगळा भाजून घ्यायचा. आता पाणी ओतून घेतले बघा. भात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी पाणी ओतून घेतले. अगोदर भात पूर्ण शिजवून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. बासमती तांदळाची बिर्याणी बनवायची आहे आपल्याला. आता हे पाणी उकळल्याच्या नंतर तांदूळ टाकून घ्यायचं. आपण इथं बघा, हे 3 किलो चिकन घेतलेलं आहे. ह्याला मॅग्नेट केले. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्यानं. त्यामध्ये दही घातले बघा. दही घालून नंतर कांदा लसूण मसाला, बिर्याणी मसाला, हळद, मीठ, नंतर मीठ, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि फ्रीजमध्ये 1-2 ते 3 तास ठेवलं आहे. असं मॅग्नेट झालं आहे हे. आता आपण हे शिजवून घेणार आहेत. इकडं भात ठेवला आहे बघा, मी तुम्हाला दाखवलं मगाशी. यामध्ये भात ठेवला आहे शिजायला. आता आपण हे चिकन पूर्ण शिजवून घेणार आहेत. हे अशा तऱ्हे पूर्ण मॅग्नेट झालेले, हातीला गरम झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेणार आहेत. कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर ना आपण मॅग्नेट केलेलं चिकन त्यामध्ये टाकणार आहेत. आपण दम बिर्याणी करणार आहोत, त्यासाठी हे चिकन मॅग्नेट केलेलं ना, हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे आता आपल्याला.
आता बघा हे दही असल्यामुळं आहे ना आपल्या पूर्ण चिकनला पाणी सुटायला लागले. आता असं झाकून ठेवून याला आपण एक 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊ. हे बासमती 3 किलो तांदूळ घेतलेले बघा, हे स्वच्छ करून घेतले. आता हे पाणी पूर्ण उकळलेलं आहे, तर हे तांदूळ पूर्ण ह्या पाण्यामध्ये टाकून शिजवून घ्यायचं भात. पाणी उकळल्याच्या नंतर ना ह्याला शिजायला वेळ लागत नाही तांदळाला. बासमती तांदूळ लगेच शिजला जातो आणि हा जास्त हलवायचं नाही, अद्दर हलवून घ्यायचं, कारण लगेचच तांदळाचे तुकडे पडतात आणि ते तांदूळ आम्ही अगोदर भिजवून घेत नाही, ते व्यवस्थित बनत नाही. आमच्या इकडं अशीच पद्धत आहे. तर असं तांदूळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे बघा आपलं चिकन इकडं शिजायला लागले. दह्यामुळं कसं पाणी सुटतं, यामध्ये जास्त पाणी घालायची पण गरज नाही, ते आपल्या त्या दह्याच्या पाण्यावरच ते शिजून निघते पूर्ण चिकन. वास तर खूप छान येतोय बघा, मसाल्याचा वास खूप छान यायला लागलाय. अशा प्रकारे इकडं दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण चिकन शिजून घेतोय. हे बघा आपलं 90% तांदूळ शिजून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने तांदूळ शिजून घ्यायचा, असे 2 तुकडे पडायला पाहिजे, जास्त तांदूळ शिजून घ्यायचा नाही. 10% कच्चा ठेवायचा, कारण नंतर ना वाफेमध्ये पूर्ण तांदूळ शिजतो. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेणार आहेत. आता आपण अशा पद्धतीनं तांदळातलं पाणी काढून घेणार आहेत. चाळणीमध्ये पूर्ण तांदूळ काढून घ्यायचा. पूर्ण तांदूळ काढून घ्यायचं, त्यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण पूर्ण तांदूळ चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्ण तांदूळ आहे ना त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. तांदूळ पूर्ण मोकळे व्हायला पाहिजेत. हे बघा आपलं 90% तांदूळ शिजून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने तांदूळ शिजून घ्यायचा, असे 2 तुकडे पडायला पाहिजे, जास्त तांदूळ शिजून घ्यायचा नाही. 10% कच्चा ठेवायचा, कारण नंतर ना वाफेमध्ये पूर्ण तांदूळ शिजतो. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेणार आहेत. आता आपण अशा पद्धतीनं तांदळातलं पाणी काढून घेणार आहेत. चाळणीमध्ये पूर्ण तांदूळ काढून घ्यायचा. पूर्ण तांदूळ काढून घ्यायचं, त्यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण पूर्ण तांदूळ चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्ण तांदूळ आहे ना त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. तांदूळ पूर्ण मोकळे व्हायला पाहिजेत. हे बघा आपलं 90% तांदूळ शिजून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने तांदूळ शिजून घ्यायचा, असे 2 तुकडे पडायला पाहिजे, जास्त तांदूळ शिजून घ्यायचा नाही. 10% कच्चा ठेवायचा, कारण नंतर ना वाफेमध्ये पूर्ण तांदूळ शिजतो. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेणार आहेत. आता आपण अशा पद्धतीनं तांदळातलं पाणी काढून घेणार आहेत. चाळणीमध्ये पूर्ण तांदूळ काढून घ्यायचा.
पूर्ण तांदूळ काढून घ्यायचं, त्यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण पूर्ण तांदूळ चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्ण तांदूळ आहे ना त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. तांदूळ पूर्ण मोकळे व्हायला पाहिजेत. हे बघा, आपली बिर्याणीला दम अशा प्रकारे वाफेवर शिजलेली आहे. तर बघा कसा दिसते. आणि आपण अर्धच तांदूळ शिजवून घेतलेलं होतं ना, तर आता पूर्णपणे वाफेवर तांदूळ पूर्ण वाफून घेतलेलं आहे. बघा, पूर्ण शिजलेले तांदूळ. आता आपण थोडंसं खालीवर करून घेणार आहेत, म्हणजे कलर आणि पांढरा पूर्ण मिक्स होतं, चिकन पण मिक्स होतं. तर अशा पद्धतीनं आपण आहे ना मिक्स करून घेणार आहेत सगळं, म्हणजे खालचा भात वर करून घेणार आहेत, सगळे लेअर मिक्स करून घेणार आहेत. हे बघा कसं वाफ दिसते ना, वाफ म्हणजे दम व्यवस्थित बसलेला आहे बिर्याणीला. आता आपण आहे ना ताटामध्ये सर्व केले बघा बिर्याणी. आता ह्यासोबत चिकन रस्सा आणि आपण पप्पांना टेस्ट करायला देणार आहेत. ते सांगणार कसं कसं झालं ते आपण विचारू. हे बघा, आता हे चिकन रस्सा आणि हे बिर्याणी. हे बघा, आपण असं ताट सजवले, कांदा, लिंबू, चिकनचा रस्सा आणि बिर्याणी. आता आपण पप्पांना टेस्ट करायला दिलेलं आहे. टेस्ट कशी झाली?
छान, एकदम छान आहे, एकदम छान. हॉटेलमध्ये नसते एवढी खा खास.
हां.
एवढे फाईन आहे.